तर मित्रांनो, Tharla Tar Mag या मालिकेच्या 8 ऑगस्टच्या भागात आपण बघणार आहोत की अर्जुन केलेली मस्करी त्याच्यावर उलटली. सायलीने त्याला माहेरी जाण्याची धमकी देत त्याच्यासमोर एक भयानक अट ठेवली आहे. आणि दुसरीकडे मात्र डॉक्टर श्रद्धाने प्रतिमेला चौकशीच्या फेऱ्यात उभे केलं आहे. डॉक्टरांना तिच्यावर संशय यायला लागला. नेमके काय झालं जाणून घेण्यासाठी आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. पण आजचा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकन मात्र प्रेस करायला विसरू नका. चला तर मग आजचा भाग सुरू करूया. तर मित्रांनो, Tharla Tar Mag या मालिकेच्या आजच्या भागाच्या सुरुवातीला चैतन्य घरच्यांना सांगतो की अर्जुनला काही झालं नाही आहे, तो एकदम ठणठणीत आहे, तो फक्त प्रँक करत होता तुमच्यासोबत. मात्र सायली म्हणते की तुमच्या या प्रँकमुळे माझा जीव पण गेला असता, आणि असं म्हणून ती रुसून तिच्या रूममध्ये निघून जाते. मग प्रताप सकट सगळे घरचे अर्जुन चैतन्याला खूप झापतात आणि प्रताप दोघांना म्हणतो की तुम्ही जाऊन आधी सायलीची माफी मागा. मग दोघं जसे बेडरूमच्या दारापाशी येतात ते बघतात की दार आतून बंद केलं आहे आणि सायली आतमध्ये रुसून बसली आहे. मग दोघे मोठमोठ्याने सायली दार उघड असं म्हणत असतात. शेवटी दोघे थांबत नसल्यामुळे सायली दार उघडते. मग चैतन्य अर्जुनला आयडिया देतो की तू उठबशा मारून सायली वहिनीची माफी माग. मग अर्जुन उठबशा मारत असं थोडी कॉमेडी करतो आणि शेवटी सायली हसायला लागते. पण ती अर्जुनला धमकी देते की मी माझ्या माहेर निघून जाईल आणि तुमच्या घरच्यांना पण तिथे घेऊन जाईल माझ्यासोबत. आणि मग थोड्या वेळाने तिच्या डोक्यात एक लख्ख प्रकाश पडतो. ती अर्जुन म्हणते की मी तुम्हाला एकाच अट गोष्टीवर माफ करेल आणि माझी अट अशी आहे की तुम्ही माझ्या माहेरी माझ्या सासरच्यांना म्हणजे तुमच्या आईवडिलांना सगळ्यांना तिथे घेऊन यायचं, जेणेकरून त्यांचा ते मला पाहुणचार करता येईल आणि त्यांना माझ्या सगळ्या वस्तू दाखवायच्या आहेत आश्रमातल्या, तेवढीच अट माझी आहे. आणि अर्जुन मान्य करतो आणि खाली येतो हॉलमध्ये. त्यावेळेस प्रताप सायली विचारतो, तू तिला माफ केलं असेल तरच मी त्याला बोलेल. अर्जुन म्हणतो तिने मला माफ केलं पण एकच अट अशी तिची की तुम्ही सगळ्यांनी तिच्या माहेरी म्हणजे वात्सल्य आश्रमात पाहुणचार करायला यायचं आहे. मग लगेच प्रताप हो म्हणतो. तो म्हणतो नक्कीच, सुनेच्या घरची खायला कोणाला आवडणार नाही. मात्र कल्पना मात्र जाम चिडते. ती म्हणते त्या वात्सल्य आश्रमातल्या लोकांशी किंवा आश्रमाशी माझा काही संबंध नाही. ती चिडून तिथून निघून जाते. आणि पूर्ण म्हणते माझे गुडघे दुखत आहेत, मी पण काय येऊ शकत नाही. सीन शिफ्ट होतो तिकडे किल्लरांच्या घरी, जिथे डॉक्टर श्रद्धा प्रतिमांना चेकअप करायला असतात आणि ते काही प्रश्न विचारतात की तू आता बरी आहेस ना, ओके आहेस ना वगैरे वगैरे. मग नागराज सोडून सगळे तिला सांगतात की आता खूप छान प्रगती आहे तिच्यामध्ये, तिला खूप जुन्या गोष्टी पण आठवायला लागल्यात. मात्र डॉक्टर श्रद्धा विचारतात तू गोळ्या वगैरे तर व्यवस्थित देते ना वहिनी? मग प्रतिमा सांगते की सुमन न चुकता मला गोळ्या वगैरे देते. मग ती म्हणते मला गोळ्या दाखवा. आता नागराला ते धसका बसतो की हिने गोळ्या बघितल्या तिला कळून जाईल की त्या गोळ्या खोट्या आहेत म्हणून. मग तो म्हणतो थांब थांब मी गोळ्या देतो आणि जातो तिथे त्या डॉरमध्ये ती गोळ्यांची बाटली खिशामध्ये ठेवतो आणि सुमनला उगाचच म्हणतो की आता गोळ्या नाही आहेत. मग मात्र प्रतिमा म्हणते आजच सकाळी मला तिने गोळी दिली होती. मग मुद्दा म्हणूनच नागराज म्हणतो वहिनी तू सकाळी मला खिडकीतून काय फेकलं होतं? ती म्हणते मी काही फेकलं नव्हतं. तो म्हणतो मला वाटतं कदाचित तू ना ती औषधी बाटलीच फेकली असशील. आणि तो डॉक्टर श्रद्धा म्हणतो बघा साली ना असं वहिनीसोबत होत आहे, ती सगळं करते धरते आणि विसरून जाते, नक्कीच काहीतरी होतं तिच्यासोबत आणि प्लीज आता हे खूप वाढत चाललंय. मग बिचारी प्रतिमा स्वतः शंका घ्यायला लागते की खरंच असं होतं का माझ्यासोबत की मी गोष्टी विसरून चालले. आणि मित्रांनो, इथे आजचा हा धमाकेदार भाग संपतोय. तर आजच्या भागात आपण बघितलं डॉक्टर श्रद्धाने एक प्रकारे नागराजमुळे प्रतिमा शंका घेतली होती आणि ती भयानक अट जी सायलीने घातली होती ती म्हणजे सगळ्या घरच्यांना आश्रमात आणण्याची, जिला कल्पना ठामपणे नकार दिलाय आणि पूर्णाने पण गुडघ्याचं कारण सांगितलंय. बघूया पुढच्या भागात काय होतं ते. पण पुढचा भाग बघण्याकरता चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला मालिका आवडत असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर जरूर करा, कमेंट पण करा. भेटूया पुढच्या.